नमस्कार भाऊ, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या,
नमस्कार. माझं नाव अनिल प्रल्हाद कांबळे, राहणार पिंपळगाव चिलमगा,
मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस सतरा तेवीस.
तर भाऊ, आपण हे जे कपाशी आहे तुमची, या कपाशीला दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी काय फवारलं होतं?
हां, मी ते कॉटन स्पेशल फवारणी केलेली होती. तर त्याच्या अगोदर माझी पातेगळ भरपूर व्हायची, तर त्याच्यामुळे माझी पातेगळ थांबली आणि जे बोंड साईज आहे ती पण थोडीशी वाढ झाली आणि क्वालिटी एक नंबर झाली, म्हणजे चकाकी आली झाडाला आणि काळुंखी पडली.
तर तुम्ही अ, समाधानी आहात?
समाधानी आहात मी, कारण की सगळं काही माझं जे पाते जे होतं, जे गळ होतं ते पूर्ण थांबलेलं आहे.
तर तुम्ही आजूबाजू शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तर मला असं वाटतं की सर्वांना या प्रोडक्टची म्हणजे कसं आहे फवारणी करावी, कारण की याच्यामध्ये रिझल्ट चांगले आहेत. परत प- पातेगळ थांबतं, सगळं काही बोंड साईज वाढते, गाड्या झाडाला चकाकी येते आणि पुन्हा हे शेंडा आहे ते एकदम फ्रेश राहिलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.